मस्त गरमागरम वाफाळतं वरण, लसणाचं मुगाच्या डाळीचं वाफाळतं वरण, क्या बात आहे. राहवत नाही, एक चमचा घेऊनच बघते. हम्म, वा क्या बात आहे. हे असं गरमागरम वाफाळतं वरण भात वरती तूप म्हणजे सुख आहे. तर हे लसणाचं मुगाच्या डाळीचं वरण कसं करायचं त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक वरणाचा प्रकार बघणार आहोत जो की माझी आई वर्षानुवर्षे झाले तो ते वरण बनवत आहे, म्हणजेच लसणाचं फोडणीचं वरण. हे वरण तुम्ही लहान मुलांना पेज म्हणून किंवा लहान मुलांना आपण वरणाचं वरचं पाणी देतो सहा महिने झाल्यानंतर, तर हे वरण तुम्ही लहान मुलांना सुद्धा पिण्यासाठी देऊ शकता, अतिशय पौष्टिक आहे. तर फोडणीचं वरण, लसणाचं फोडणीचं वरण करण्यासाठी त्याच्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊया. इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, आपली साधी नॉर्मल जी मुगाची डाळ येते तीच घेतलेली आहे. त्याच्यानंतर फोडणीसाठी आपल्याला मोहरी लागणार आहे, लसूण लागणार आहे, हळद, कढीपत्ता लागणार आहे, हिंग लागणार आहे आणि आपल्याला वरतून घालायला कोथिंबीर लागणार आहे. तर प्रथम सुरुवातीला इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालून ही डाळ आपण दोन तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात, जेणेकरून ह्याच्यावरती कोणता कचरा असेल तो निघून जाईल. अजून एकदा पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊयात. असं धुवून घेतल्याने डाळ एकदम स्वच्छ होते. इथे डाळ मी दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता काय करायचंय, कुकर घ्यायचंय. कुकर सोबत जी आपल्याला ही जाळी मिळते, सुरुवातीला प्रथम ती खाली घालून घ्यायची आहे. अर्धा ते एक इंच पाणी घालून घ्यायचं आहे आणि एका छोट्या भांड्यात ही डाळ घालून घेऊयात आपण. गरजेनुसार या डाळीमध्ये पाणी घालायचं आहे. खूप पाण्याची गरज लागत नाही मुगाची डाळ शिजण्यासाठी, थोडंसंच पाणी पुरेसं होतं. आता ह्या ह्याच्यातच आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. असं केल्याने आपल्या वरणाला खूप छान चव येते आणि खूप छान सुगंध येतो. मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता ही डाळ आपल्याला कुकरला लावून घ्यायची आहे. वरती एक छोटंसं झाकण ठेवायचं आहे जेणेकरून आपली डाळ छान शिजली जाते. कुकर लावून मध्यम आचेवर आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन शिट्ट्यामध्ये मुगाची डाळ छान शिजवून होते. तर अशा पद्धतीने मी तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि जवळजवळ पाच ते दहा मिनिटे बारीक गॅसवर शिजवून घेतलेली आहे डाळ. आता प्रेशर पण रिलीज झालेला आहे पूर्णपणे. आणि आता बघूयात आपली डाळ शिजली आहे का. वा, जबरदस्त, मस्त शिजलेली आहे. बघू शकाल तुम्ही, हळद टाकल्यामुळे डाळीचा कलर किती सुंदर आलेला आहे. क्या बात आहे. आता ही डाळ आपण काढून घेऊयात बाहेर आणि आधी रवीने घुसळवून घेऊयात थोडीशी, म्हणजे आपली डाळ सगळी एकजीव होते. वा, जबरदस्त. आणि कितपत तुम्हाला थिक पाहिजे किंवा कितपत पातळ पाहिजे त्यानुसार आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं आहे. वा, जबरदस्त. ह्या हळदीचा आणि हिंगाचा इतका सुंदर सुवास येतो. जेव्हा कुकरच्या शिट्ट्या होतात तेव्हाच हा सुगंध खूप छान येतो. वा. किंवा तुम्ही असं तुरीचं वरण जरी करत असाल तरी सुद्धा आधीच हळद आणि हिंग घाला, खूप छान स्वाद उतरतो. आता इथे मी एक भांड किंवा एक पातेलं तापवायला गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घेऊया. तेल छान गरम होऊन द्यायचे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण पुढचे जिन्नस घालून घेऊयात. आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण एक चमचा मोहरी घालून घेऊयात. तुम्हाला जर जिरे आवडत असतील तर तुम्ही घातले तर काही हरकत नाही, पण आमच्याकडे नाही आवडत म्हणून मी फक्त मोहरीच घातलेली आहे. मोहरी छान तडतडली पाहिजे, खमंग फोडणी बसली पाहिजे वरणाला, तरच वरणाची चव खूप छान लागते. वा, क्या बात आहे. बघू शकाल इथे मोहरी किती छान तडतडतीये. वा, क्या बात आहे. मोहरी तडतडून झाली की त्यामध्ये भरपूर सारा आपल्याला बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. लसूण पण छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे.
लसणाच्या परतण्यावरच तुमच्या वरणाची टेस्ट टेस्ट अवलंबून आहे किंवा चव अवलंबून आहे. बघू शकाल इथे लसूण आपला छान सोनेरी रंगावर परतला गेलाय. आता त्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. वा, जबरदस्त, काय खमंग फोडणी बसली आहे बघू शकाल तुम्ही इथे. आणि ही फोडणीमध्येच आपल्याला लगेचच आपलं शिजवलेलं वरण घालायचं आहे. वा, क्या बात आहे. असा आवाज फोडणीचा किंवा वरण फोडणी घालताना आला पाहिजे तर वरणाची चव खूप छान लागते. अजून थोडंसं घालूयात. हे वरण थोडंसं पातळसरच असतं आणि पातळसरच छान लागतं. वा, क्या बात आहे, किती खमंग फोडणी बसली आहे. आणि आता सगळ्यात शेवटी आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. तुम्ही हे वरण अगदी थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यात अगदी सूप म्हणून सुद्धा पिलं तरी पण खूप छान लागतं. किंवा हे जे वरचं पाणी आहे उकळल्यानंतर हे जे पाणी आहे हे लहान बाळाला दिलं तरी काहीच हरकत नाही, खूप पौष्टिक आहे. आता मध्यम आचेवरच हे वरण आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने साधारण दहा मिनिटे बघू शकाल तुम्ही इथे मी हे वरण छान दणदणीत असं उकळवून घेतलेलं आहे. वा, क्या बात आहे. या फोडणीचा इतका सुंदर सुवास येतोय. वा, जबरदस्त. तुम्हाला हवं असेल, जर तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही ह्यात मिरची घातली तरी काहीच हरकत नाही, बारीक चिरलेली हिरवी मिरची, पण आम्हाला नाही आवडत त्याच्यामुळे मी नाही घातली आहे. आणि लहान बाळाला सुद्धा तिखट देऊन नाही चालत. हे वरण माझ्या मुलीला जाम आवडतं, त्याच्यामुळे तिच्यासाठी मी मिरची घालत नाही. वा, क्या बात आहे. आता दहा मिनिटं झालेली आहेत, आपण गॅस बंद करून घेऊयात. वरणाला छान उकळी आलेली आहे. वा, जबरदस्त. आणि एका बोलमध्ये काढून घेऊयात. वा, जबरदस्त. आहा हा, मस्त भात, इंद्रायणी भात, हे वरण, त्याच्यावरती साजूक तूप. आहा हा, क्या बात आहे. खूप सुंदर लागतं, भन्नाट लागतं चवीला. वा, वरतून मस्त कोथिंबीर भुरभुरवून घेऊयात. वा, क्या बात आहे.
किती सुंदर दिसतंय बघू शकाल. एकदम साधं वरण आहे, एकदम सोपी सरळ साधी रेसिपी आहे, काहीच अवघड नाहीये, कोणालाही बनवता येईल आणि तुमच्या मुलांना सुद्धा ही रेसिपी खूप आवडेल. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.